मी तो विषय धाराशिवचा होता.
एक मिनिट.
तो विषय जो बोलायचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही. एकत्र यावं किंवा न यावं हा त्यांचा विषय आहे ना. त्यांनी बॅटबॉल खेळावा की टेबल टेनिस खेळावं हा त्यांचा विषय आहे. आम्ही कसं काय बोलणार त्याच्यामध्ये? त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांनी त्यांचं बघावं. पण काही जरी झालं तरी महायुती मोठ्या फरकाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका जिंकणार. तयारी तशी चालू आहे आणि जनमानसामध्ये तशी इमेज आमच्या सरकारची तशी झालेली आहे. म्हणून ज्यांना भीती वाटत असेल आणि त्या भीतीपोटी एकत्र येत असतील त्याला आम्ही काय करणार? एका आता स्पॉटवर मी चाललेलो आहे आणि जिथे जिथे गरज आहे तिथे आम्ही आमचे खासदार राणेसाहेब त्यांच्याशी चर्चा करतोय, खासदार साहेब गडकरी साहेबांशी चर्चा करतायत. लवकरात लवकर ह्याच्यातला तोडगा काढण्यासाठी आम्ही सगळेच कामाला लागलेलो आहोत. पक्ष म्हणून तर आम्ही करतोच आहोत, पण सरकार म्हणून पण जिथे जिथे काही कमी पडत असेल ते सरकारला सांगायचंही आपलं काम आहे, तेही आम्ही करतोय आणि खासदार साहेब त्याच्यावरती खास लक्ष देऊन आहे. नाही, बरेच दिवसानंतर मी चिपळूणमध्ये नाही आलो, बरेच दिवसानंतर तुम्ही मला भेटलात चिपळूणमध्ये. मी चिपळूणमध्ये येत असतो, कुठल्या तरी कार्यक्रमाला, लग्न, मागच्या वेळेस लग्न होतं त्याला आलो होतो, म्हणून तुमची भेट झाली नाही, पण मी चिपळूणात येत असतो. आणि चिपळूणचं आणि माझं नातं असं आहे की मी कधी जरी आलो तरी चिपळूणमध्ये येतोच, बाकी कुठे न जरी नाही आलो तरी. नाही नाही, विषय बघा लक्षात घ्या, शिवसेनेचे मंत्री आमदार असा विषय नसतो. हे क्रिमिनल आहे, हे जे कोण तस्करी करतात हे क्रिमिनल आहे. हा विषय मी सभागृहात पण उचलला होता. सभागृहामध्ये जर तुम्हाला आठवत असेल, दोनच अधिवेशनं झाली, एक नागपूरचं झालं पाच दिवसाचं, त्याच्यानंतर बजेटचं झालं. त्या बजेटच्या अधिवेशनामध्ये मी काय बोललो होतो आणि त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय बोलले होते की ह्याच्यावर आता मोका लागणार, जे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्या क्राईममध्ये भेटणार त्यांना मोका लागू शकतो. मी मागे रश्मी शुक्लाजींना पण भेटलो, त्यांनाही मी तेच सांगितलं की आता हे वाढणार कारण का सण येतोय, जिथे पकडून द्यावं लागणार तिथे पकडून द्यावंच लागणार. आता ही ही काय इकॉनॉमी काय आजची नाही आहे, ह्यांना आपल्याला नष्ट करायचं आहे. तर नष्ट करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचं रॅकेट फोडावं लागेल. लक्षात घ्या, ही गुरं किंवा या गायी ज्या काय नेतात ना, हे पश्चिम महाराष्ट्रात नेतात, कराडला, साताऱ्याला, तिथे कत्तलखाने आहेत. तिकडच्या मी एस पीला पत्र लिहिलं आहे की तुम्ही तिकडचे बंद करा, म्हणजे इकडची तस्करी बंद होईल. हा फक्त एक दोन जिल्ह्याचा विषय नाही राव, हा महाराष्ट्राचा विषय आहे. महाराष्ट्रभर हे विषय, हे कोकणात तरी फार कमी संख्येने होतात. जर तुम्ही वरती गेलात ना, धुमाकूळ चाललाय.
हे कुठेतरी बंद व्हावं, गोहत्या थांबावी. आम्ही रस्त्यावर उतरतो वेळोवेळी, आमचेच कार्यकर्ते अरेस्ट होत आहेत. सरकारला आम्ही सांगतोय ह्याच्यावरती मोका तर आता लागलेलाच आहे, पण जे रॅकेट आहे ते पोलिसांनीच तोडलं पाहिजे. आता जर कुठे पोलीस कमी पडत असतील तर आम्ही काय पोलिसांच्या मागे पळणार आहे? पोलिसांनी पोलिसांचं काम करावं, सरकार म्हणून आम्ही करतोच आहोत. हा तुमचा प्रश्न आहे की नेमकं कोणाचा प्रश्न आहे? हां, तर आता जर तुम्ही मला पुरावा दिला की ह्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं, पंचनामा एवढा झाला आणि त्याच्यासमोर नुकसान भरपाई एवढी मिळाली, कमी मिळाली किंवा मिळालीच नाही, त्याच्यावरती आपण बोलू शकतो. पण तुम्ही पुरावा तरी दिला पाहिजे ना. आमची सगळ्यांचीच मागणी आहे नुकसान भरपाई चांगली मिळावी कोकणामध्ये.
अजून सही देखील केली.
तुम्ही कदाचित सभागृहातली भाषणं ऐकत नसाल आमची, काही ठराविक नेत्यांची ऐकत असाल, पण आमची ऐकत जा.